हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण इथूनच ब्लॉगची सुरुवात करणार आहे. तर ही माझ्या घराच्या बाहेर जागा आहे थोडी आणि इथं साईडला इथं मंदिर आहे. म्हणजे फक्त मंदिरासाठी जागा बांधली आहे, अजून याच्यामध्ये स्टाईल वगैरे लागणार आहे. तर इथं आम्ही मंदिर सजवणार आहे. तर इथली जागा मी आज स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे, कारण माझा नवरा म्हणत होता मी आज ग्रेनाईट आणि स्टाईल घेऊन येतो, म्हणजे आपण मंदिराची जागा जिथं आहे तिथंच मंदिराला सेट करू. तर आले होते, पण ते म्हटले का मी काही गेलो नाही तिकडं, म्हणजे स्टाईलचं जिथं मार्केट आहे तिथं नाही गेलो, पण जाईलच. तर जेवण वगैरे वगैरे करून गेले आत्ताच. आणि त्यांना माझ्या ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही. इवन माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या घरचे कोणीच येत नाही, म्हणजे माझा मुलगा पण आहे आणि मुलगी पण आहे, पण ते त्यांची त्यांची हे म्हणजे त्यांचा त्यांचा विषय यायचं का नाही, ते नाही येत तर मग मी पण त्यांना घेत नाही. आणि ते आता तर यायलाच हे नाही आहे, मार्ग नाही, कारण ते इथं राहतच नाही. इथं फक्त माझा नवरा, मी आणि सध्या एक वर्कर आहे आमच्या इकडं, बाकी जे कामाला येतात ते बाहेरचेच येतात. तर आम्ही तिघं राहतो आणि आमचा एक कुत्रा आहे ज्याचं नाव रॉकी आहे. तो असे आम्ही चार लोक, चार माणसं राहतो, म्हणजे कारण प्राणीसुद्धा आपल्याच घरातला व्यक्ती आहे. तर असे एवढे राहतो आम्ही. आणि मंदिर आता बाहेर येणार आहे. आज आमचा वर्करसुद्धा जे लेबर मिस्त्री आहे, म्हणजे तो फरशीचा कारागीर आहे, फरशी बसवायचं, तर तो सुद्धा आज डबा घेऊन नाही गेला, तसंच गेला आहे बिना डब्याचा. आणि नवऱ्याला म्हटलं तो विसरून गेला आहे डब्बा, तर माझा नवरा म्हणत होता त्याच्या पाठीपाठी जाऊ का डब्बा घेऊन. आता त्याला एवढी अक्कल नाही आहे का आपल्याला दुपारी जेवायला लागतं तर आपण डबा घेऊन जावं ना. तर त्या दिवशी पण असंच झालं होतं, तो डब्बा घेऊन नाही गेला आणि तो थोडा लाजाळू आहे. पण काम आपण जिथं करतो, आपण 10 वर्ष झाले लोक बाहेर काम करतो, तर आपल्याला एवढं जेवणासाठी लाजायचं कशाला ना. तर तो डबा आज घेऊन नाही गेला, तर त्याचंच टेन्शन आहे अभि आता. मला तर होतं बाबा, म्हणजे आपण एवढं स्वयंपाक करूनसुद्धा डबा नाही घेऊन गेला, किती वाईट वाटलं ना. जर स्वयंपाक नसता तर ठीक आहे ना, नाही घेऊन जात माणूस, पण स्वयंपाक करूनसुद्धा लोक असं करतात.
लवकरच आपलं मंदिरचं काम पूर्ण होणार आहे. इथं म्हणजे स्टाईल लागणार आहे, दरवाजा बसणार आहे. आता फर्निचरवाल्यांना बोलवलं आहे, इथं फर्निचरचा दरवाजा बसवायचा आहे आणि इथं खाली सगळे स्टाईल लागणार आहे. तर देवबाप्पाला आपण सेपरेट आता घर देणार आहे. पहिले देवबाप्पा माझ्या मुलाच्याच खोलीत होते, म्हणजे आता त्या देवबाप्पाला इथं विराजमान करायचं आहे. हे गाईज, मी नाश्ता करते आणि नाश्त्याला आज आम्ही बनवलं आहे, म्हणजे आज आम्ही बनवलं होतं रायता, जो दह्यापासून बनतो आणि कांद्याची पात टाकून एकदम मस्त. म्हणजे तर याच्यासाठी जास्त मसाले वगैरे काहीच नाही लागत. साहित्य लागतं मीठ, मिरची पावडर, लसूण, जिरा, थोडंसं तेल आणि दही. एवढं टाकून तुम्ही मस्त रायता बनवू शकता. आणि कांद्याची पात जर तुमच्याकडं असेल ना तर एकदम हाय क्वालिटीचा रायता बनतो. तर मी आता इथं करत आहे नाश्ता. आज आमच्या इथं भाजीपाला घेऊन आले माझा नवरा. तर पहा, हे कांद्याची पात आहे आणि ह्या मिरच्या आहे, मिरच्या आणि याला काय म्हणतात, मुळा, मुळा आणि इकडून फ्लावर आहे आणि याच्यात पण खूप साऱ्या भाज्या आहे. गवार, वांगी, भेंडी, कारलं, टोमॅटो आणि हे याला काय म्हणतात, चवळीच्या शेंगा का काय म्हणतात, एवढी सारी एवढं भाजीपाला आणलं आहे आज. रोज बाजार असतो बरं का आमच्या इथं, पण एकदम घेऊन आले आणले. आता हे साफ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा.